नमस्कार, Archana's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवतोय अतिशय मस्त मऊ असे मेथीचे पराठे. तर हे पराठे बनवण्यासाठी इथे कुठल्याही प्रकारच्या पूर्वतयारीची गरज नाही आहे. आपण अगदी झटपट तयार करू शकतो. जर घरात मेथी असेल तर लगेचच आपण हे पराठे बनवू शकतो. आणि सध्या मेथी खूप सीझनमध्ये आहे आणि खूप स्वस्तही आहे. तर तुम्ही मेथी आणून मस्त असे हे मेथीचे पराठे नाश्त्यासाठी बनवू शकता. तर चला मग आपण रेसिपी पाहूयात. तर इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे. तर अर्धी वाटी कोथिंबीर घेतलेली आहे आणि 1.5 वाटी इथे मेथी घेतलेली आहे. तर मेथी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडी कमी जास्त करू शकता आणि कोथिंबीर देखील आवडीप्रमाणे थोडी कमी जास्त इथे करू शकता. आता यामध्ये आपण मसाले टाकणार आहोत. तर मसाल्यांमध्ये मी इथे एक मोठा चमचा तिळे घेतलेले आहेत. त्यानंतर इथे आहे 1 चमचा धने पावडर, 1 चमचा जिरे पावडर, 1 मोठा चमचा लाल तिखट आहे, चवीनुसार मीठ आहे, हळद घेतलेला आहे अर्धा चमचा, जिरं अर्धा चमचा घेतलेला आहे आणि ओवा 1 मोठा चमचा घेतलेला आहे. आता इथे जे मसाले आहेत यातलं जर काही नसेल तर तुम्ही ते स्किप केलं ना तरी पण चालेल. त्यानंतर ना इथे मी आलं लसूण आणि हिरवी मिरचीचं एक छोटंसं वाटण बनवलेलं आहे. तर थोडंसं पाणी टाकून मी हे वाटून घेतलेलं आहे, कारण ते अगदी वाटत नव्हतं, थोडंसं असल्यामुळे वाटलं जात नव्हतं, त्यामुळे थोडंसं पाणी टाकलं आणि ते मी छान वाटून घेतलेलं आहे. तर साधारणपणे 5 ते 6 लसूण पाकळ्या, थोडंसं आलं आणि 2 हिरव्या मिरच्या घेऊन वाटून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ चाळून घ्यायचं आहे. तर इथं मी साधारणपणे 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर तुम्ही तुमच्या जसं तुम्हाला गरज आहे त्या गरजेनुसार तुम्ही इथे हे गव्हाचं पीठ थोडं कमी जास्त इथे घेऊ शकता. त्यानंतर ना त्यात आपल्याला अर्धी वाटी बेसन चाळून टाकायचं आहे. तर इथे गव्हाचं पीठ आणि बेसन चाळूनच घ्यायचं आहे. जर काही गुठळ्या वगैरे असतील तर त्या निघून जातील. आणि हे सुरुवातीला आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी हे सुरुवातीला छान असं पिठात मिक्स करून घेते आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं पाणी टाकून असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर थोडं थोडंसं पाणी टाकायचं. सुरुवातीला मी थोडंसंच पाणी टाकलेलं आहे, कारण आपल्याला याचं घट्ट पीठ मळायचं आहे यासाठी. आता यामध्ये तेल टाकायचं राहिलं होतं, त्यामुळे मी 1 चमचा भरून यात तेल टाकते. तर इथे आपली नॉर्मल जी छोटीशी पळी असते तेलाची, तेवढा 1 चमचा मी यामध्ये तेल टाकलेलं आहे. तर ते तेल टाकल्यामुळे काय होतं, जे पराठे आहेत ना ते चिवट होत नाहीत, तर छान खुसखुशीत होतात आणि अगदी पटकीने चावले जातात, मस्त लागतात. तर थोडं थोडंसं पाणी टाकून मी याला छान असं मळून घेतलेलं आहे. याचं असं घट्ट पीठ मळून घेतलेलं आहे. आता याला एक 10 मिनटं बाजूला ठेवूयात आणि नंतर ना पराठा लाटायला सुरुवात करूयात. तर 10 मिनटं छान पीठ मुरल्यानंतर ना आता लगेचच झटपट आपण हे पराठे तयार करूयात. जर तुमच्याकडे अगदी कमी वेळ असेल तर तुम्ही लगेचच्या लगेचच पराठा देखील लाटून घेऊ शकता. त्याला मुरवत ठेवण्याची काही गरज नाही आहे.
पण आता माझ्याकडे थोडासा वेळ होता, त्यामुळे त्याला मी 10 मिनटं बाजूला ठेवलं होतं झाकून. आता जर तुम्ही कुठे प्रवासात जाणार असाल तर प्रवासामध्ये जाण्यासाठी देखील तुम्ही हा पराठा बनवून घेऊन जाऊ शकता, जे अतिशय झटपट तयार होतात आणि चवीला पण खूप मस्त लागतात. शेंगदाण्याच्या चटणीसोबत किंवा लोणचं असेल घरातलं आपलं, कैरीचं लोणचं, लिंबाचं लोणचं, त्यासोबत हे खाऊ शकता, खूप छान लागतं. मस्त पातळ असा हा पराठा लाटून घेतलेला आहे मी. आता आपण तो शेकून घेऊयात. तर पराठा शेकण्यासाठी इथे मी लोखंडाचा तवा वापरलेला आहे, तुम्ही घरातला नॉर्मल कुठलाही तवा वापरू शकता. तर छान एक बाजू खरपूस भाजली गेली की बाजू पलटून घ्यायचे आणि दुसऱ्या बाजूने पण छान भाजून घ्यायची आणि तेल किंवा तूप सोडून मस्त असं खरपूस खमंग होईपर्यंत हे भाजून घ्यायचं आहे. खूप मस्त लागतो हा पराठा, 2 दिवस छान टिकतो. आणि जर तुम्ही प्रवासात जाणार असाल तर प्रवासामध्ये अगदी पौष्टिक असा भाजीपोळी घेऊन जाण्यापेक्षा तुम्ही हा पराठा घेऊन जाऊ शकता, जो अतिशय चविष्ट आहे, पौष्टिक आहे. लहान मुलांना डब्यात देखील देऊ शकता. जर सकाळी खूप घाई होत असेल तर अशा वेळेस तुम्ही हे पीठ आदल्या दिवशी रात्री देखील मळून फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि दुसऱ्या दिवशी गरमागरम पराठे करून तुम्ही मुलांना देऊ शकता. खूप मस्त असं ऑप्शन आहे. सो एकदा हा पराठा जरूर बनवून बघा, खूप छान लागतो. यामध्ये तुम्ही दही पण वापरू शकता, पण इथं मी दही वापरलेलं नाही आहे. जर तुम्ही प्रवासात जाण्यासाठी घेऊन जात असेल तर त्यामध्ये दही न वापरता हे पराठे असे बनवा, अगदी मस्त छान टिकतात. तर तुम्हाला जर माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या.